नमस्कार, आज आपण आषाढ विशेष भाग दोन गुळाची पुरी कशी बनवायची हे बघणार आहोत. अतिशय साधी आणि सोपी पद्धत आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही या टिप्स सगळ्या फॉलो केल्यात तर गुळाची पुरी जी आहेत एकदम कडक होणार नाहीत, त्याचप्रमाणे खुसखुशीतसुद्धा होणार. तर आषाढ म्हटलं की मग काही पदार्थ असतात जे खायची इच्छा होते, जे म्हणजे गव्हाच्या पिठाच्या कापण्या मी काल टाकलेल्या आहेत, तो व्हिडिओसुद्धा बघून घ्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे साधारण एक वाटी गूळ घेतलेला आहे, गूळ चिरून घेतलेला होता, त्याचप्रमाणे एक वाटी पाणीसुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर गूळ विरघळेल इतपतच आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊयात. इथे दोन वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी बारीक रवा, वेलची पूड आणि अर्धा चम्मच मीठ, तसेच दोन ते तीन चम्मच कडकडीत तुपाचं मोहन यामध्ये टाकलेलं आहे. तर तुम्ही तेलाचंसुद्धा टाकू शकता. तर चमच्याच्या सहाय्याने असं फिरवून घ्यायचं आणि नंतर हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर तेलाचं मोहन टाकलं तर ते सुद्धा छान लागतं, पण तुपाचा थोडा टेस्ट छान येतो. तर इथे जे आहेत मी गूळ जो आहे, गुळाचं पाणी आपण करून घेतलेलं होतं ते गाळून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. हा हे जे पीठ आहे ते एकदम आपल्याला कडकही भिजवायचं नाही, सैलसर असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. म्हणजे याच्या पुऱ्या जेव्हा आपण लाटू तेव्हा लवकर लाटण्यात येईल. तर थोडं थोडं पाणी टाक, तू गुळाचं पाणी टाकायचं, एकदम जास्त पाणी टाकायचं नाही आहे, म्हणजे पाण्याचा अंदाज लागणार नाही. तर या पद्धतीने टाकून घ्यायचं. तर बघू शकता तुम्ही या पद्धतीने. तर पीठ मळून घेतलेलं आहे, जास्त कडकही मळलेलं नाही आहे, एकदम सैलसर असं पीठ मळून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे रेस्ट करायलाही ठेवायचं नाही, लगेच याच्या पुऱ्या आपण लाटून घेऊयात. हे आपल्याला पोळपाटाला तेल काहीच लावून घ्यायचं नाही, तेलही नाही आणि पीठही नाही. पिठामुळे जेव्हा आपण पुऱ्या तळतो तेव्हा तेल खराब होते आणि बघू शकता या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. यावर तुम्ही खसखससुद्धा लावू शकता. त्याच पद्धतीने तुम्हाला जर पुऱ्या टम्म फुगल्या हव्या असेल तर तुम्ही यामध्ये सोड्याचा वापर करू शकता. तर बघू शकता या पद्धतीने या मी खूप जाड्या लाटलेल्या होत्या, त्यामुळे या फुगलेल्या नाही आहेत. तर तुम्हाला पातळ लाटायचे असेल तर लाटू शकता. त्याचप्रमाणे कडक होतात, त्यामुळे इथे जाडसर अशा पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तर या पद्धतीने आपल्याला पूर्ण पुऱ्या ज्या आहेत लाटून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता या पद्धतीने वाटीच्या साहाय्याने आपण गोल काप करून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला हाताने जर लाटून घ्यायचे असेल तशासुद्धा लाटू शकता, पण अशा गोल पुऱ्या दिसायलाही छान दिसतात, त्यामुळे वाटीने तुम्ही याचे काप करू शकता. बघू शकता या पद्धतीने जाडसर अशा लाटल्या, त्यामुळे या फुगणार नाहीत जास्त आणि त्याच पद्धतीने या कडक होणार नाहीत.
तर इथे आपण कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे, गॅसचा फ्लेम मीडियम ठेवलेला आहे आणि यामध्ये आपण पुऱ्या लाटून घेऊयात. तर काही पुऱ्या मी पातळ लाटलेल्या होत्या, काही जाडसर लाटलेल्या, म्हणजे थोड्या कडक आणि थोड्या खुसखुशीत करून घेतलेल्या होत्या. तर तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही तुमच्या आवडीनुसार या पुऱ्या करू शकता. जर तुम्हाला जास्तच क कुरकुरीत पुऱ्या हव्या असेल तर तुम्ही पातळ लाटू शकता आणि जर तुम्हाला खुसखुशीत पुऱ्या हव्या असेल तर तुम्ही जाडसर लाटल्या तरीही चालेल. तर बघू शकता या पद्धतीने आपण पूर्ण पुऱ्या तळून घेणार आहोत. तर फ्राय करताना यामध्ये जास्त गर्दी नको आहे, म्हणजे दोन ते तीन पुऱ्या इतपतच आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे काय होणार, पुऱ्या व्यवस्थित तळल्या जाणार. जर जर तुम्ही यामध्ये पुऱ्या जास्त टाकल्या तर त्या व्यवस्थित तळल्या जाणार नाही. त्याच पद्धतीने थोड्या कलर आला याला की या काढून घ्यायच्या आहेत, कारण याची नंतरही प्रोसेस चालू असते तळण्याची, त्यामुळे लवकरात लवकर काढून घ्यायच्या. नंतरही मी यामध्ये पुऱ्या टाकून घेतलेल्या आहेत आणि या पुऱ्या आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता मस्तपैकी खमंग खुसखुशीत अशा पुऱ्या आपण करून घेतलेल्या आहेत आणि परत दोन ते तीन वेळा मी ह्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत दुसऱ्या. तर सर्वप्रथम आपण पीठ कसं मळायचं हे बघितलं, त्यामध्ये फ्लफी होण्यासाठी सोडा वापरायचा हे सुद्धा यामध्ये टिप्स सांगितलेले आहेत. त्याचप्रमाणे तळताना काय काळजी घ्यायची हे सुद्धा सांगितलेलं आहे. ते बघू शकतात पातळ थोडी पुरी लाटली होती तर टम्म फुगलेली आहेत, या पद्धतीने सुद्धा फुगू शकतात पुऱ्या. तर तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग यामध्ये पुऱ्या करू शकता. तुम्हाला टम्म फुगल्या हवे असेल तर त्यामध्ये बेकिंग सोड्याचा वापर करा. आणि बघू शकता आपल्या खमंग खुसखुशीत आणि काही कुरकुरीत अशा पुऱ्या तयार आहेत. अशा आपल्या खुसखुशीत खमंग आणि कुरकुरीत अशा गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या तयार आहेत. अगदी हेल्दी रेसिपी आहेत. इथे आपण गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे आणि न चाळलेलं पीठ घेतलेलं आहे, तर नक्कीच ही रेसिपी हेल्दी असणार आहे. तर लहान मुलांना या पुऱ्या फार आवडणार, कारण गोड लहान मुलांना फार आवडते. तर ही रेसिपी नक्की करून बघा या आषाढला. तर रेसिपी आवडल्यास pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. काल गुळाच्या कापण्याची रेसिपी टाकलेली आहे, ते सुद्धा बघून घ्याल. Thank you.